Jivti Pooja vidhi. Shravan शुक्रवारी कुलदेवतेची व देवी लक्ष्मीची आणि जीवतीची पूजा करावी. फुले, आघाडा, दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, कुंकू लावलेला एकवीस मण्यांचा कापसाचा चौसर देवीला घालावा. गंध, हळद, कुंकू, अक्षता व्हाव्या. जीवतीची आरती करावी. विड्याच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. स्वयंपाकात वरण, भात, तूप, लिंबू, चटणी, कोशिंबीर, पातळ भाजी, फळभाजी, पुरण, खीर, कढी असा बेत करावा. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या देतात. त्या कशा कराव्या? आरत्या कणकेत गूळ, तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या पुऱ्या तळाव्या. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवा. सुवासिनीच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवायला बसण्यापूर्वी देव विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी. जीवतीची पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळावे. कुंकू लावून चणे, गूळ, फुटाण्याचे व आरत्याचे वाण द्यावे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. मुलं परगावी असल्यास चारी दिशेला औक्षण करून अक्षता टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होते. या दिवशी शुक्रवारची कथा वाचावी.